नवरदेवाला लग्नात ते मागणं महागात पडलं. लग्न सुरू होतं, मंगलाष्टकं सुरू होती, वधू बाजूला, वरात. सगळ्या नातेवाईकांनी मंडपात गर्दी केली होती. पुढच्या काही क्षणात अक्षदा पडणार होत्या. पण अगदी त्याच क्षणी अक्षदा हातात घेऊन उभ्या असलेल्या पुजाऱ्यांनाही वाटलं नव्हतं की नवरदेव अचानक लग्न थांबवून अशी मागणी करेल की भर मंडपात खळबळ माजेल. काय असं नवरदेव म्हणाला असेल? असं काय मागितलं असेल की एखादं चाललेलं लग्न अक्षरशः एका क्षणात मोडलं, त्याला भरभरून चोपलं फेल, तेही नवरीच्या वडिलांकडून. एवढी मोठी मागणी असेल तरी काय? काही क्षणात चप्पल उडतील असं कोणालाही वाटलं होतं का? या सगळ्यांचं नेमकं कारण काय? मंडपात बसलेल्या लोकांच्या चेहऱ्यावर सस्पेन्स होता. नवरीच्या डोळ्यात चिंता चमकत होती. तिचे वडील शांतपणे हात जोडून बाजूला उभे होते. सगळं व्यवस्थित पार पडलं तर मुलीचं आयुष्य बदलणार होतं. पण त्या क्षणी मात्र मंडपात शांतता पसरली. जणू काही काळच थांबला. नवरदेवाने अचानक हात वर करून पुजाऱ्याला थांबायला सांगितलं. सगळे थबकले. नवरदेव हळू आवाजात, पण सगळ्यांना ऐकू जाईल अशा स्वरात म्हणाला, मी लग्न करीन, पण आधी मला एक गोष्ट हवी आहे. ती मिळाली नाही तर हे लग्न होणार नाही. सगळे एकदम तणावात गेले. नेमकं काय आहे? काय मागतोय हा? अशा वेळी कशाला अडथळा आणतोय? नवरदेवाने निर्विकारपणे नवरीच्या वडिलांकडे पाहिलं. मुलीचे वडील स्तब्ध. नवरीच्या आईने गोंधळलेल्या नजरे नजरानजर केल्या. वरातीतले लोक कुजबुजू लागले. मंडपातील शांततेचा विस्फोट होणार होता. नवरदेव पुढं म्हणाला, तुम्ही मला आता लगेच. मंडपात सगळे श्वास रोखून वाट पाहत होते. कोणालाही अंदाज येत नव्हता की तो काय बोलणार. काही क्षणांची शांतता. पुजाऱ्यांनीही हातातील अक्षदा खाली ठेवली. नवरदेव बोलला, हुंड्यात बाईक द्या. ती मिळाली नाही तर मी इथून उठतो. हे लग्न मोडलं समजा. क्षणभर इतकी शांतता पसरली की जवळच्या दिव्यांचाही आवाज ऐकू दिव्यांनाही आवाज ऐकू जाईल असं वाटलं. मुलीचे वडील डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहत राहिले. काय म्हणालास तू? ते थरथरत विचारतात. नवरदेव अजून ठामपणे म्हणाला, हो, मला बाईक हवी, आत्ताच, नाहीतर मी जातो. मंडपात बसलेल्या स्त्रियांनी तोंडावर हात ठेवले. मुलीचे नातेवाईक चकित. वरातीतील काही जण लाजेने खाली पाहत बसले. पण पुढच्या काही सेकंदात जे झालं ते कुणालाही अपेक्षित नव्हतं. मुलीचे वडील अचानक चप्पल काढतात. नवरदेवाला कळायच्या आत धाड धाड धाड. मंडपात चपलांचे आवाज घुमू लागले. सगळे थक्क उभे. नवरी भेदारून मागे सरकली. पुजारीही घाबरून बाजूला झाले. नवरदेव चुकवत पळत हात जोडत विनवणी करू लागला, थांबा, माफ करा, मी काही मागत नाही, लग्न करा, मला हवं काही नाही. पण मुलीचे वडील संतापले. माझ्या मुलीचं लग्न अडवायला आलास, हुंडा मागायला शिकलास, माझ्या घरात, मंडपात. नवरदेवाची धुलाई सुरूच. मंडपातील लोक म्हणत होते, योग्यच केलं, अशांना धडा शिकवायलाच पाहिजे. नवरी डोळ्यात पाणी घेऊन उभी होती. तिचं कुटुंब तिला सांभाळत होतं. काही वेळाने मारहाण थांबली. नवरदेव रडत रडत वडिलांच्या पाया पडला. सगळीकडे शांतता पसरली. पुजाऱ्याने दोघांच्या नजरा भेटवल्या आणि म्हणाला, लग्न पुढं न्यायचं का थांबवायचं? नवरीच्या वडिलांनी दीर्घ श्वास घेतला. पण यावेळी नवरदेव बोलला, मला काही नको, चुकी झाली, मला माफ करा, मी तुमच्या मुलीचा मान ठेवीन. त्याचा आवाज मोडला होता. नवरी देखील पुढे आली. तिने हलकेच म्हणाली, अशी चूक पुन्हा कधी नाही ना? नवरदेव लाजेने मान खाली घालून म्हणाला, कधीच नाही. पुजाऱ्याने पुन्हा अक्षदा उचलल्या. लोकांनी सुस्कारा सोडला आणि काही वेळात दोघांचे लग्न पूर्ण झाले. मात्र त्या दिवसानंतर एक गोष्ट सगळीकडे तुफान पसरली. हुंड्याची मागणी केली तर लग्नाच्या दिवशीही काय होऊ शकतं हे सगळ्यांनीच पाहिलं.